आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. शेतकऱ्यांनी मोजणीचे पैसे भरले, मोजणी झाली, नकाशा तयार झाला, मात्र लगतधारक शेतकरी कृष्णा पाटील यांनी मोजणीबाबत तक्रार दाखल केली असून त्याच गटाची मोजणी एकाच मोजणी कर्मचाऱ्याने पट्टीच्या सहाय्याने केली. यावेळी टेबल न लावता मोजणी केली व चुकीचा निकाल दिला. वास्तविक तक्रारदार कृष्णा पाटील यांच्या गटाची मोजणी करून त्यांनी स्वतःच्या जमिनीची खात्री करणे योग्य होते, मात्र तसे न करता बावीस एकरचा गट पुन्हा मोजणी करून त्याचे पैसे भरून घेतले. त्याऐवजी तक्रारदार कृष्णा पाटील यांच्या तीन एकरची मोजणी करणे सोपे होते, पण तसे केले नाही. एकाच कार्यालयातील दोन मोजणीदार एकमेकांवर त्यांनी केलेली मोजणी चुकीची व मी केलेली मोजणी बरोबर म्हणत असतील तर शेतकऱ्यांच्या नुकसानीला व मानसिक त्रासाला जबाबदार कोण, असा प्रश्न निर्माण झाला आहे. सदर कर्मचारी यांची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कसून चौकशी करून त्यांच्यावर कारवाई व्हावी व शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मिळावी व वेगळे मोजणीदार लावून योग्य ती मोजणी करून न्याय मिळावा, यासाठी स्थगित केलेले आंदोलन वीस ऑगस्टपासून पुन्हा सुरू करण्यात आले. निवेदनावर शंकर पाटील, सुधाकर पाटील, भिकाजी पाटील, जयवंत पाटील, गावडू पाटील, यशवंत पाटील, अंकुश सावंत यांच्या सह्या असून आंदोलनाचे निवेदन जिल्हा भूमी अभिलेख kolhapur, जिल्हाधिकारी kolhapur, अध्यक्ष ग्राहक पंचायत महाराष्ट्र आजरा, पोलीस निरीक्षक आजरा, उपअधीक्षक भूमी अभिलेख आजरा यांना देण्यात आले आहे.
आजरा भूमी अभिलेख कार्यालयाच्या गलथान कारभाराची चौकशी व्हावी यासाठी आंदोलन चालू आहे. एक महिन्यापूर्वी याच ठिकाणी आंदोलन चालू होतं. त्यावेळी माननीय तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्यावेळी चौकशी करून अहवाल देतो म्हणून सांगितलं, परंतु चुकीच्या पद्धतीने अहवाल दिला. मोजणी दोन वेळा झाली. एक वेळा मोजणी झाली, क्षेत्र वाढून आलं आणि म्हणून शेजाऱ्यांना तक्रार केली म्हणून पुन्हा मोजणी केली आणि पुन्हा होती तसे दगड राहून दिले. आणि त्याच कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी दोन वेळा मोजणी केली आणि पहिल्याने केलेली चुकीची आहे म्हणून दुसरे सांगतात, पहिले सांगतात ते चुकीचे आहे. त्यामुळं कोण चुकीचं कोण बरोबर हे शेतकऱ्याला काय माहीत नाही. शेतकऱ्याच्याकडून तीस तीस हजार रुपये दोन वेळा भरून घेतले. बावीस एकराचा डाग आहे, पण तक्रार करणाऱ्याचा तीन एकराचा डाग आहे. तीन एकरची मोजणी न करता बावीस एकराचा डाग मोजून मोजणी असे दाखवून खोटं खोटं सगळं सांगून भ्रष्टाचार करून या ठिकाणी त्यांनी मोजणी केलेली आहे, त्याचा अहवाल दिलेला आहे. त्या कर्मचाऱ्याची चौकशी होऊन त्याला खातेन्याय चौकशी करून त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे अशा मागणीसाठी हे आंदोलन चालू आहे. आणि जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागं घेतले जाणार नाही अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेतलेली आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.